नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुबल Vasstumangalya कन्सल्टन्सी तर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. माझ्याकडे भरपूर प्रश्न येतात की आपण स्विचवर्ड करतो किंवा मुलांसाठी अभ्यासासाठी म्हणा किंवा आपल्या कुठल्या एक्झाम्स द्यायच्या असतील, मग त्या स्पर्धा परीक्षा असो किंवा इतर कोणत्या परीक्षा असो, त्याच्यासाठी तुम्ही स्विचवर्ड द्या किंवा कोणतेतरी मंत्र द्या. तर स्विचवर्ड आणि मंत्र तुम्ही करताच, पण आज आपण बघणार आहोत वॉटर थेरपी. जेव्हा तुम्ही स्विचवर्ड किंवा मंत्र चॅन्टिंग करता तर त्याचबरोबर तुम्ही जर वॉटर थेरपी घेतली तर वॉटर थेरपीमुळे तुम्हाला अजून जास्तीत जास्त चांगले परिणाम बघायला मिळतात. तर आज आपण वॉटर थेरपी कशी करायची आहे ते बघणार आहोत. तुम्हाला काय करायचं आहे, एक पाण्याची बॉटल घ्यायची किंवा एक काचेचा ग्लास घ्यायचा जो ट्रान्सपरंट असेल, किंवा जर तुम्ही एखादी प्लास्टिकची किंवा काचेची बॉटल घेताय तर तुम्ही ट्रान्सपरंट बॉटलचा वापर करू शकताय. त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचंय आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, जमलं तर एक असा ग्रीन कलरचा स्केच पेन म्हणण्यापेक्षा मी मार्कर म्हणेन, कारण स्केच पेन राहणार नाही, तर तुम्ही मार्कर घ्या. जर तुमच्याकडे ग्रीन मार्कर नसेल तर तुम्ही ब्लू मार्करही वापरू शकता. त्यानंतर जे पण आपण तुम्हाला स्विचवर्ड देतो, म्हणजे उदाहरणार्थ आता मी सांगेन की जर एक्झामसाठी तुम्ही कोणता स्विचवर्ड यूज करताय तर त्यातलाच एक स्विचवर्ड आहे ऐम. तर तुम्हाला ऐम हा स्विचवर्ड तुम्हाला मराठीतच लिहायचा आहे आणि मग तुम्हाला या बॉटलवरती ऐम असा शब्द लिहून ती बॉटल त्या ऐम शब्दाकडे कंटिन्यू बघायचंय आणि मग एकशे आठ वेळा ऐम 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 असा मंत्रोच्चार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच बॉटलमध्ये रात्रभर पाणी भरून ठेवायचं आहे. ते पाणी जर शक्य असेल तर उत्तर ईशान्य पूर्व म्हणजेच ईशान्य झोनमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. जर तुमचा देवारा त्या दिशेला असेल तर अतिउत्तम, तुम्ही तिथेही हे पाणी ठेवू शकता. आणि सकाळी मग तुम्हाला हेच पाणी पुन्हा ते ऐम मंत्र चॅन्ट करत जेव्हा पण तुम्हाला गरज आहे किंवा सकाळचं जर तुम्ही उठताय तर तेव्हा तुम्हाला हे पाणी प्यायचं आहे. तुम्ही पुन्हा ती बॉटल रिफिल करू शकता. पुन्हा जेव्हा पण तुम्हाला पाणी प्यायचं आहे, असं काही नाही की एका टाइमाला सगळं पाणी प्यायचंय, तुम्हाला ते थोडं थोडं करून पाणी प्यायचंय. जेव्हा तुमची जितकी रिकामी होणार बॉटल त्याच्यामध्ये पुन्हा तुम्हाला रिफिल करायचंय आणि सतत तुम्ही जेव्हा पण पिणार तेव्हा ऐम चॅन्टिंग करून किंवा त्या निदान शब्दाकडे एक टक थोडा वेळ बघून मग तुम्हाला ते पाणी प्यायचं आहे किंवा ग्रहण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही वॉटर थेरपीचा उपयोग बऱ्याच गोष्टींसाठी करू शकता. पण आज आपण सांगितलं आहे अभ्यासासाठी किंवा स्पर्धा परीक्षा जे कोणी देत आहेत त्यांच्यासाठी हा ऐम शब्द आणि वॉटर थेरपी खूप काम करते. तर नक्की ही थेरपी यूज करून बघा आणि तुम्हाला काय रिझल्ट येतो ते मला कळवा. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.